जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे वैद्यकीय प्रवेश परीक्षा (NEET) उल्हासित व शांततेत संपन्न. दि नवापूर एज्युकेशन सोसायटी द्वारा संचलित श्रीमती एसएम चोखावाला लिटल एंजल अकॅडमी, नवापूर येथे 5 मे 2024 रोजी राष्ट्रीय परीक्षा एजन्सीद्वारा वैद्यकीय प्रवेश परीक्षा (NEET) 2024 शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सिमरन अमोल दिवटे यांच्या केंद्राध्यक्षा व उत्कृष्ट नियोजनाने सुरळीत व उल्हासित वातावरणात पार पडले. यावर्षी एकूण 456 विद्यार्थ्यांनी श्रीमती एसएम चोखावाला लिटल एंजल अकॅडमी, नवापूर हे परीक्षा केंद्र म्हणून निवड केली होती. विद्यार्थ्यांसाठी थंड पाण्याची तसेच जागोजागी विविध सूचनाफलक, सावलीसाठी भव्य मंडप व हवेशीर वर्गखोल्यांची सुविधा तसेच परीक्षेच्या नियमानुसार विद्यार्थ्यांची बायोमेट्रिकच्या सहाय्याने तपासणी करण्यात आली. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी एकजुटीचे प्रदर्शन दाखवत परीक्षा सुरळीत पार पाडण्यास हातभार लावला. शाळेचे अध्यक्ष विपिन चोखावाला, कार्यकारी अध्यक्षा श्रीमती शीतल वाणी, उपाध्यक्ष शिरीष शाह, सचिव राजेंद्र अग्रवाल, कोषाध्यक्ष सतीश शाह व माननीय सदस्यगण यांनी शिक्षकांनी केलेल्या अथक परिश्रमाचे कौतुक केले व ते सतत अशा कार्यासाठी प्रोत्साहन मार्गदर्शन देत राहतात. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वर्षी श्रीमती एसएम चोखावाला लिटल एंजल्स अकॅडमी नवापूरला NTA मार्फत जी नीट एक्झाम घेण्यात येते, जी मेडिकल स्टुडंट्सला ॲडमिशनसाठी आवश्यक असते, अशी नीट एक्झाम 2024चं आयोजन यावर्षीसुद्धा नवापूर शहरात करण्यात आलं होतं. मागच्या वर्षाच्या सेंटरच्या यशानंतर यावर्षीसुद्धा NTAने विश्वास दाखवत श्रीमती एसएम चोखावाला लिटल एंजल्स अकॅडमीला सलग दुसऱ्यांदा सेंटर दिलं गेलं होतं. यावर्षी सेंटरच्या मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षी देखील सेंटरचे जे सुप्रिटेंडंट होते ते आमचे शाळेचे प्राचार्य डॉक्टर सिमरन अमोल दिवटे यांनी केंद्रप्रमुख म्हणजेच सेंटर सुप्रिटेंडंटचे कार्य पाहिलं. यावर्षी एकूण 456 विद्यार्थी या केंद्रावर देण्यात आले होते. सकाळी 7:30 ते 8 वाजेपासून विद्यार्थ्यांनी या केंद्रावर गर्दी केली होती आणि 11 वाजेला त्यांना संपूर्ण फिक्सिंग करून बायोमेट्रिक पद्धतीद्वारे स्ट्रिक्ट पद्धतीने त्यांना शाळेच्या आवारात एंट्री देण्यात आली. तदनंतर 2 वाजेला 2 वाजेला पेपराला सुरुवात झाली आणि 5:20 पर्यंत पेपर घेण्यात आले होते. या केंद्रावर एकूण 22 CCTV कॅमेरे NTA दिल्लीमार्फत बसवण्यात आले होते, ज्याची लाईव्ह स्ट्रीमिंग दिल्लीला सुरू होती. हे पूर्ण जे परीक्षेचे कार्य होतं हे पूर्ण लाईव्ह स्ट्रीमिंग NTA through चालू असल्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार करण्यास विद्यार्थ्यांना मुभा नव्हती व फ्रिस्किंग केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या परिपूर्ण स्ट्रिक्टनेस या ठिकाणी या सेंटरवर पाळला गेला आणि दिवसभराच्या यशवंत कार्यामुळे आज ही परीक्षा यशस्वीपणे पूर्ण झालेली आहे.
या केंद्राचे केंद्रप्रमुख प्राचार्य सिमरन अमोल दिवटे तसेच इतर जे कर्मचारी यांनी पूर्णपणे मेहनत घेऊन या केंद्राची जी परीक्षा होती ती पूर्णपणे पार पाडलेली आहे व सर्व विद्यार्थ्यांना पेपरही चांगला गेला आहे. त्यांना पुढील शिक्षणासाठी सुद्धा शाळेमार्फत शुभेच्छा देण्यात येत आहेत.